आता शेतकरी आणि त्याचे पीक भानामतीवाल्यांचे टार्गेट, चक्क शेतकऱ्याच्या वांग्याच्या ओप्यातच करणी. आतापर्यंत भाऊबंदकी, पूर्ववैमनस्य, संपत्तीचा वाद यातून करणी, गंडे, दोरे, चेटूक असे प्रकार करून आपल्या शत्रूला नामोहरम करण्याचे प्रकार जिल्ह्यात सर्वत्र सुरू होते. हितशत्रूच्या घराच्या उंबऱ्यावर उलटी काळी बाहुली लटकवणे, ताईत, लिंबू टाचण्या खुपसून टाकणे, गंडे दोरे बांधून भानामती करणी करून समोरच्याचे नीतिधैर्य खच्ची करण्याचे प्रकार अंधश्रद्धेतून केले जात होते. पण जिल्ह्याच्या ग्रामीण भागात आता शेतकऱ्याने दिवसरात्र घाम गाळून पिकवलेले अन्नधान्य आणि पिके या भानामतीवाल्यांचे टार्गेट बनले आहे. यातून साध्य तर काहीच होत नाही, ही निव्वळ अंधश्रद्धा आहे. पण असे प्रकार करून शेतकऱ्याचे मनोधैर्य खच्ची करण्याचा नवा फंडा राबवला जात आहे. आपल्या हितशत्रूला नामोहरम करण्यासाठी आसुसलेली अंधश्रद्धा मंडळी आता भोंदू बुवा बाबांची गिऱ्हाईक बनली आहेत. आपल्या शत्रूचे पीक पाणी चांगले होऊ नये, त्याला शेती उत्पादनात नुकसानीला सामोरे जावे लागावे या आसुरी आनंदापोटी चक्क शेतकऱ्याची पिकेच या अंधश्रद्धा लोकांनी आपल्या टार्गेटवर ठेवली आहेत. राधानगरी तालुक्यातील माजगाव येथे कोल्हापूर गारगोटी मेन रोडला लागून असणाऱ्या विजय दिनकर बोंगार्डे या युवा शेतकऱ्याला याचा प्रत्यय आला आहे. विजयसारख्या प्रयोगशील शेतकऱ्याने दीड ते पावणे दोन लाख रुपये खर्ची घालून कलमी पद्धतीची रोप लागवड करून आपल्या शेतात कलमी वांग्याची शेती फुलवली आहे. त्याचे पीक आता काढणीला आले आहे. पण या पिकाच्या माध्यमातून विजय बोंगार्डे याला चार पैसे मिळू नयेत, त्याचे नुकसान व्हावे या आसुरी आनंदापोटी कुणीतरी अज्ञात व्यक्तीने चक्क त्याच्या वांग्याच्या पिकात हळदी कुंकूनी माखलेले लिंबू टाकणे, वांग्यात हळदी कुंकू लावलेल्या टाचण्या खुपसवणे असे प्रकार करून त्याच्या मानसिकतेवर घाला घालण्याचा निंदनीय प्रयत्न केला आहे. विजय बोंगार्डे हे विज्ञाननिष्ठ शेतकरी असल्याने असल्या कर्मकांडावर त्यांचा अजिबात विश्वास नाही. पण अशा प्रकारामुळे सर्वसामान्य अशिक्षित आणि भोळ्या शेतकऱ्यावर याचा विपरीत परिणाम होण्याची भीती त्यांनी व्यक्त केली. शेतकऱ्यांनी अशा भाकड कृत्यावर विश्वास न ठेवता आपल्या शेतीकामावर भर देण्याची गरज निर्माण झाली आहे.
मी विजय दिनकर बोंगार्डे. हे वांग्याचा मी प्लॉट केलेला आहे. पण ह्या प्लॉटमध्ये प्रत्येक गावात जशी भानामतीचा प्रकार चालू आहे तसा आता ह्या वांग्याच्या प्लॉटमध्ये माझ्या केलेला आहे. ह्या प्लॉटमध्ये जागी जागी लिंबू ठेवणे, त्या लिंबामध्ये टाचण्या घुसवणे, एका कोपऱ्यामध्ये नारळ फोडून दहीभात लिंबू हे सगळा प्रकार केलेला आहे आणि हे सगळ्यांनी कुठंतरी थांबवावं अशी माझी अपेक्षा आहे. कारण का आता हे गावातलं क- करू द्यात, पण आता हे शेतकऱ्यांना सुद्धा सोडणं झालेलं आहे. हे अं, भोंदूगिरी चालू आहे, पण ह्याच्यामुळं काय होतंय, ह्याच्यामुळे नुकसान काय होत नाही, पण मानसिक त्रास फक्त लोकांना करायचा हे विचार ह्यांचा चालू आहे. यासाठी कुठेतरी आळा बसावा यासाठी मी हे कनी व्हिडिओ शूटिंग करायला लागलो आहे आणि ह्याला कुठंतरी भोंदूगिरी थांबवावी. आणि हे पाच दहा हजार रुपये भोंदूगिरीमध्ये खर्च करतात ते न करता त्याचा कुठंतरी देवकार्याला ह्याला नाही उपयोग करावा, एवढीच आमची अपेक्षा आहे. आणि हे शेतकऱ्यांना हे कनी आता त्रास देणं हे नाही बंद करावं, एवढी आमची क खरोखर कळकळीची विनंती आहे. आता हे अ, माझं क्षेत्र तीस गुंठे आहे. ह्या तीस गुंठे क्षेत्राला मी जवळजवळ दीड ते पावणे दोन लाख रुपये आतापर्यंत मला खर्च आला आहे. हे माझं कलमी रोप आहे आणि हे कलमी लोक लोकांना काय बघवणं झाले का काय ह्या दृष्टिकोनातून करायला काय काय मला मानसिक त्रास करण्यासाठी हे करायला काय माहीत नाही, पण हे करू नये एवढीच अपेक्षा आमची आहे.